नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी डॉक्टर भाऊसाहेब चव्हाण यांनी मोठ्या धाडसाने जळगाव जिल्ह्यातील बोगस शालार्थ आयडी प्रकरणात गुन्हा दाखल करत शासनाच्या तिजोरीतून सुरू असलेली लूट थांबवलेली आहे तसेच सत्तेचाळीस बोगस शिक्षकांना उजागर देखील केलेले आहे मात्र केलेली कारवाई ही हिमनगाचे छोटेसे तुकडे आहे मी आपणास या गंभीर प्रकरणाबद्दल आठ महिन्यापूर्वीच सुतोवाच केले होते मात्र त्यावेळेस मा, आपण माझ्या तक्रारीचा फारसे गांभीर्य घेतले नाहीत मात्र देर आय दुरुस्त म्हणत फक्त कारवाई करून थांबला नाही तर गुन्हा दाखल केलेला आहे मात्र साहेब आता संबंधिताकडून सदर रकमेची वसुली देखील होणे आवश्यक आहे अशी मागणी रिपब्लिकन ऑफ इंडिया आठवले गटाचे मराठा आघाडीचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर पंकज साऊंके यांनी केली आहे सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये विषय खूप मोठ्या प्रमाणावरती गाजतोय म्हणजे बनावट शालार्थ आयडी आणि शिक्षक बोगस भरती तर या प्रकरणाच्या बाबतीमध्ये योग्य व पारदर्शी माहिती देण्यासाठी मी आपल्या सर्वांसमोर इथं बसलेलो आहे माझ्यासोबत आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला ते सुनील जैन म्हणून आहेत निवृत्त मुख्याध्यापक तर सगळ्यात प्रथम दर्शनी तर मी नाशिक उपसंचालक जे आहेत माननीय भाऊसाहेब चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे गुन्हा दाखल झाला आणि या प्रकरणाचं शोधाशोध सुरू झाली तर विषय असा आहे की प्रवीण वसंत ऐरे तत्कालीन शिक्षणाधिकारी धुळ्याचा तर या महोदयांनी तब्बल एकशे वीस पेक्षा अधिक मान्यता धुळे जिल्ह्यात दिलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्याचे तत्कालीन शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी नितीन ऐंशी पेक्षा शा, अधिक आयडी सुद्धा यांनी बनावट पद्धतीने यांना दिलेले आहेत तर या प्रकरणाच्या संदर्भामध्ये मी मागे एक वर्षापूर्वी सुचोवात केलेला होता एक वर्षापूर्वीच मी तक्रार केलेली होती कारण की ज्यावेळेस नितीन उपासनी हे उपसंचालक होते त्यावेळेस ते इथे धुळ्यात आले शिक्षणाधिकारी कार्यालयात इथं आल्यानंतर त्यांनी साधारणतः टेम्पो भरून इथून दस्तावेज घेऊन गे गेले डॉक्युमेंटेशन घेऊन गे गेले आणि डॉक्युमेंट्स घेऊन गे गेल्यानंतर तिथे सगळी त्यांनी छाननी केली आणि छाननी केल्यानंतर सर्रासपणे धुळे जिल्ह्यातल्या ज्या ज्या शाळेमध्ये ज्या ज्या संस्थेमध्ये कर्मचारी भरती केलेले होते बनावट पद्धतीने त्या प्रत्येक संस्थाचालकांना बोलवण्यात आलं आणि वैयक्तिक त्यांच्याकडून आर्थिक देवाणघेवाण करून तो विषय दाबण्यात आला आता एवढा मोठा टेम्पो भरून ते जर दस्तऐवज घेऊन गेले गे इथून नाशिकला स्वतः उपसंचालक तर त्यांनी किमान त्या सगळ्या प्रकरणाचा अहवाल जो होता तो किमान पन्नास पानांचा दहा पानांचा तरी अहवाल होता परंतु फक्त चार पानांचा अहवाल त्यांनी प्रकाशित केला शासनाला सादर केला त्या अहवालामध्ये सुद्धा काही त्रुट्या नाही आणि आजही जर बघायला गेलं आपण तर धुळे जिल्ह्यातच नाही तर हा प्रकार जो आहे हा नाशिक जळगाव नंदुरबार या चारही जिल्ह्यांमध्ये तर मोठ्या प्रमाणात आज पूर्ण महाराष्ट्र राज्यात आठ शिक्षण उप उपसंचालक आहेत आठ विभाग आहेत आठही विभागांपैकी सगळ्यात करप्टेड जो विभाग आहे तर तो आपला नाशिक शिक्षण विभाग आहे तर आज धुळ्यामध्ये धुळ्याजवळ जळगाव जिल्हा जो आहे तर जळगाव जिल्ह्यामध्ये साधारणतः सॉरी दिलगिरी व्यक्त करतो ज नागपूरमध्ये काही दिवसांपूर्वीच आता दोनशे कोटींचा भ्रष्टाचार झाला या असं बऱ्याच ठिकाणी प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा ही गोष्ट सुरू आहे तर दोनशे कोटीचा जर भ्रष्टाचार हा ना नागपूर विभागात झाला तर नाशिक विभागामध्ये किती असावा हा प्रश्न सर्वसामान्य जनतेसह शालेय शिक्षण विभागातल्या बऱ्याच कर्मचाऱ्यांना खऱ्या लोकांना आणि आपल्या आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना पडलेलं आहे तर आता याच्यामध्ये विशेष जे काही आहे तर याच्यामध्ये मागणी रिपब्लिकन पक्षाची एक आहे की बोगस शालार्थ आय डी बोगस शिक्षक भरती ह्या ज्या आहेत तर यांच्या संदर्भामध्ये शासनाने एस आय टी नियुक्त करायला हवी त्या एस आय टीमध्ये त्या चौकशीमध्ये कुठलेही शासकीय अधिकारी न घेता लोकल शालेय शिक्षण विभागातले तेथे सर्वोच्च न्यायालय किंवा मान्य उच्च न्यायालय खंडपीठातील निवृत्त न्यायाधीश जे असतील त्या न्यायाधीशांची एस आय टी चौकशीमध्ये समावेश करण्यात यावं आणि त्यामार्फत एस आय टी चौकशी करण्यात यावी शिवाय त्या चौकशीमध्ये जे जे काही सगळे पुरावे लागले संबंधित अधिकाऱ्यांना संबंधित चौकशीला अधिकाऱ्यांना ते सगळे पुरावे मी साक्षांकित पुरावे त्यांना देऊ शकतो जर या एस आय टी चौकशी जर करायचीच असेल तर याच्यामध्ये प्रवीण वसंत ऐरे याने आजपर्यंत जितक्या तितक्या मान्यता दिलेल्या आहेत सगळ्या धुळे जिल्ह्यात या सगळ्या मान्यतांच्या संदर्भामध्ये प्रत्येक शाळेला तुम्ही कॅम्प ऑर्गनाईज करा त्या कॅम्प मध्ये दस्तावेज तपासणी करा त्यांचे जे आहेत त्यांच्या संदर्भातली चौकशी करा शंभर टक्के याच्यामध्ये तुम्हाला करोडो रुपयांचा घोळ हा झालेला दिसेल बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद